तर मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला जॉईन करा पटापट पटापट सर्वांनी. तर आजच्या आपल्या लाईव्हचं टायटल आहे, हरलो तरी फक्त आणि फक्त मीच जिंकणार आणि प्रत्येक दिवशी मी अशी नवीन सुरुवात करणार. तर चला तर मित्रांनो, जॉईन करा आपल्या लाईव्हला. गुड आफ्टरनून, welcome. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी आपल्या लाईव्हला जॉईन करा. एखादी व्यक्ती जर पडला असेल तर त्याला हात धरून वर उचलायला मदत करा. तुम्हाला पण आनंद मिळेल आणि त्या व्यक्तीची पण मदत होईल. मदत करण्याचा आनंद हा खूप वेगळाच असतो. तुम्ही पण अनुभवा कधीतरी आणि एकमेकांना मदत करत चला. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला जॉईन करा. मी फेस लाईव्ह घेते, सुरू करते आता फेस लाईव्ह थोड्या वेळात, अगदी थोड्या वेळात. थोड्या वेळासाठी मी थोडी ऑफ आहे. तर जॉईन करा सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट पटापट पटापट. जिंक हरलो तरी मीच जिंकणार, हरलो तरी मीच जिंकणार अशी जिद्द आहे माझी. तर चला तर मग पटापट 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 जॉईन करा आपल्या लाईव्हला. कसे आहात सर्वजण? ओके ओके सुनंदा अट्टा, ओ my God. Rahul Ahire, Ahir, हाय म्हणतात. हाय, welcome, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अगदी दोन मिनिटात मी फेस लाईव्हला सुरुवात करणार आहे. अगदी मला दोन मिनटं लागतील फेस लाईव्हला यायला. हाय दीदी, हाय हाय दादा, कैसे हो आप? कहाँ से हो भैया? राहुल अहिरे, कहाँ से हो भाई? जॉईन करो सब अपने लाईव्ह को, कमेंट करो. अगदी चार मिनिटात, पाच मिनिटात मी समोर येणार. गुज गुजरात से है राहुल भाई. ओके, खाना पीना हो गया आपका? कैसे हो? क्या काम करते हो भैया? अगदी दोन मिनिटात मी फा फेस लाईव्हला येणार आहे. ओय. जेवण झाला? ओके. <laughs> हो का दादा, बरं बरं, जेवण झाला ना? हां, छान छान. ओके.
हा पाहिला तुम्ही.
ओय my God, oh my God. Sunanda ताई, आता पेढा खाव का तिळगुळ लाडू खाऊ, काय समजत नाही. कोणती लाईफ लाईन घेऊ, तुम्हीच सांगा बरं. कोणती पण घ्या. आता कसं मकर संक्रांतीचे दिवस सुरू आहे, तर पेढा पण घेऊ शकता आणि तिळगुळ पण घेऊ शकता तुम्ही. जेवण झालं काय? हो हो दादा, झालं माझं जेवण, केव्हाच झालं. सुनंदाताई, आवरले का कामं तुमचे? कसे आहात तुम्ही? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? आणि तुमचं लाईव्ह दिसलं नाही मला एवढ्यात. बंद आहे का ताई लाईव्ह घेणं? सुनंदाताई, लाईव्ह घेणं बंद आहे का? एवढ्यामध्ये मला दिसलं नाही तुमचं लाईव्ह. जय भीम, नमो बुद्धाय. लाईक डन ताई. ओके, धन्यवाद सुनंदाताई. मी फेस लाईव्हला येते अगदी एका मिनिटात, अशीच येते जशी आहे तशी.
मम्मी, हेडफोन दे बरं तिकडून. अम्मे, तो तो डब्बी ठेव, डब्बी.
हं.
फेस लाईव्ह.
हो, फेस लाईव्ह करते, घेते ना.
चेहरा दाखवशील
हम्म. दिखाना तो पड़ेगा ही ना भाई.
स्वतःच्या.
एक मिनिट, सेटअप लावते आपला लाईव्हचं.
मी कपडे कापत कापत घेऊ का लाईव्ह? पोटातही खूप दुखत आहे माझ्या. काय झालं आहे प्रॉब्लेम? स्टँड कुठे आहे नीरू? स्टँड दिसलं का तुला?
नाही, तो तिथे आहे.
आहे. तर मी येत आहे फेस लाईव्हला, थांबा एक मिनिट. जिंकलो हरलो तरी मीच जिंकणार. जिंक काही ढंगाचं तोंड नाही दिसत रे या म- याच्यामध्ये नीरू. या फोनमध्ये म्हटलं काही ढंगाचं तोंड नाही दिसत म्हटलं माझं.
तोंड चांगलं पाहिजे, फोन चांगला
<laughs> माझं तोंड चांगलं नाही आहे. एवढं सुंदर सुंदर आहे मी पाहायला, एवढं सुंदर सुंदर चेहरा दिसतो माझा आरशामध्ये. ह्या फोनमध्ये भंगार दिसते सारी. बघ, हा फोनच बदलू, त्याचा कॅमेरा बदलवून तोच जाण फोन. आणि नाही मराठी हो ना तुम? हा मराठी है सुनंदाताई. ताई मी घेतलं नाही लाईव्ह, पाहुणे आहेत घरी सध्या. हो का ताई? अंबादास दादा, छत्रपती शिवाजी महाराज. ओके. राजेंद्र दादा जय भीम. झाले का जेवण तुमचे सर्वांचे? हो झाले. काय आहे आज घरी तुमच्या? काही नाही आहे आमच्या घरी, आम्हीच आहोत. राजेंद्र दादा जय भीम, नमो बुद्धाय. सुनंदाताई झाले का जेवण तुमचे म्हणतात. सुनंदाताई असाल तर रिप्लाय द्या राजेंद्र दादांना बरं. आणि छान छान कमेंट करा सर्वांनी, बोला सर्वांनी आपापल्या वतीने काहीतरी. मी बाहेर होतो, निघालो ऑफिस ऑफिसला. हो का, बाहेर निघाले ऑफिसला. दादा लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि खूप साऱ्या छान छान गप्पा मारा. आले का सर्व आपलेच? हरलो तरी मीच जिंकणार. राहुल दादा म्हणतात मी मुंबई एक साल रहा था. हो क्या? अच्छा, मुंबई की भाषा मराठी तर खूप छान आहे. मुंबईची मराठी भाषा तर खूप छान आहे आणि मुंबईला मराठीच बोलतात खूप जास्त लोक बरं.
मराठीच लोक आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त लोक मुंबईमध्ये मराठी बोलतात. बरेच लोक हिंदी वगैरे बोलतात, पण मराठी पण बरेच लोक बोलतात. चल, मी ब्लाऊज कटिंग करत करत लाईव्ह घेऊ का? कसं घेऊ लाईव्ह? बोला सर्वांनी. अशीच आले मी, जशी होती तशीच आले बरं तुमच्या समोर. बोला सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, छान छान गप्पा मारा. आणि मी आज हरले तरी उद्या नक्की मीच जिंकणार आहे याची खात्री आहे मला, अशी जिद्द आहे माझी. ताई कुठे गेले? ताई गेले. <laughs> ताई दोन तीन कमेंट करून गेले. असतील लाईव्हवर तर माहित नाही. सुनंदा ताई आहात का लाईनवर तुम्ही? ए बाळा जा बेटा, तू आपला अभ्यास कर.
अभ्यासच करत.
हं. राजेंद्र दादा, तुमचं झालं का जेवण? माझ्या पोट बोटाला कशाची चीर लागली आहे, खूप दुखत आहे माझं मला इथे अंगठ्याला. जातो का तू थोडंसं आंघोळीला पटकन? हे काय आहे? हे काय आहे? काळा काळा काही पण चिपकवते येते. Hello hello everyone, where are you from? I am from Nagpur. फूक मारून घेऊ. <laughs> राजेंद्र दादा परवा मला म्हणत होते, ते सगळं राहू द्या, आधी चष्मा लावा. तर बघा मी लावला आधी चष्मा. कमेंट वाचण्यापुरता फक्त आपल्याला चष्मा लागतो, नाही तर डेली आपण लावू शकत नाही. काळे घेरे येतात असे चेहऱ्याच्या खाली. आणि तशी मी पाहायला खूप सुंदर आहे बरं अशी आरशामध्ये. हा मोबाईलच भंगार आहे, चांगलीच नाही दिसत मी ह्या मोबाईलमध्ये. त्या जुन्या मोबाईलमध्ये तरी चांगली दिसत होती, पण ह्या मोबाईलमध्ये कशी दिसते बघा ना.
हेची दान दे ग देवा तुझा विसर न हो. प्रेमदादा येतात तर म्हणतात. जय भीम नमो बुद्धाय ताई. प्रदीप दादा साळवे आलेले आहेत आपल्या लाईव्हला. ओळखलं का ताई? हा ओळखलं दादा, आम्ही ओळख विसरत नाही. तुम्हालाच बहिणीची ओळख राहत नाही. चार नंबर लाईक डन केले ताई. ओके, धन्यवाद धन्यवाद प्रदीप दादा. झालं का जेवण तुमचं? क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कशा आहात बरं? जेवण झालं का ताई? हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं सांगा, झालं का जेवण? प्रदीप दादा तुमचं जेवण झालं का सांगा बरं. हो जेवण झालं ताई माझं. मी आता ब्युटी ड्युटीवर आहे. <laughs> तुम्ही आता ड्युटीवर आहे, वा खूप छान खूप छान. थोडं गलत झालं होतं बोलणं आपलं, थोडं माझं थोडं गलत झालं होतं, चुकीचं वाचलं होतं, म्हणून मला चष्मा लागतो बरं बघायला. दिसतं असं पण दुरून दिसतं, जवळून नाही दिसत. घेऊ थोडासा?
नाही.
घेऊ?
नाही.
घेऊ?
नाही म्हटलं तर नाही.
हा ना बच्चू. मराठी मोटिवेशन. हम्म हम्म.
का करत आहे का?
असं काऊन करते?
हे का करत आहे?
हातातून कोणतीही वस्तू तू उचलून घेते
याच्यासाठी फोन घेते का? याच्यासाठी फोन घेते का?
तर काय झालं?
बहुत थंडी वाटत आहे रे.
स्वतःचे काम करावे आपले. तुम्ही मराठी आहात का?
अंग्रेजी
मी मराठी, हिंदी, अंग्रेजी, अजून काय, गुजराती,
बंगाली, बंगाली.
बंगाली नाही रे. हा, बंगाली बी येते. बंगाली होय का ते भाषा आपण बोलतो ते? ठेव बरं, ते धुतलेलं नाहीये, पप्पानी आणलं ते.
आम्ही टमाटे भानोबासी.
ते खूप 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 जणांनी वापरलं असं महिनाभर.
स्वतःच्या अंगावर घेत होती तू.
नाही घेतलं पज्जू, दुसऱ्यांनी वापरलं ते ना तिथे.
वाटत
तू ऐकत नाही.
माझ्या पायाला हात बसला, मी खात बसला.
पप्पाला फोन लावतो, थांब.
ते लाईव्ह नाही घेत आहेत.
ऐकत नाही म्हणून.
Timepass no.
बोला सर्वांनी, सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर देणार. बोला बरं, कमेंट करा. Any artist living or want to see performance live?
भाई, twelfth Maharashtra board, twelfth Maharashtra board physics chapter one के पूरे notes and P Y Q के साथ लेसन रेडी नोट्स बना के दे दे.
विचार कसा करावे, कसे करावे, कसे कसे करावे? बोला सर्वांनी. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे.